ॲसिडिटी, अपचन, छातीशी व पोटाशी जळजळणे, घशाला आंबट पाणी येणे, डोके दुखणे, पोट फुगणे, पोटात दुखणे, वारंवार तोंड येणे, दिवसातून 3-4 वेळा जाऊन देखील पोट साफ न होणे, गॅसेस, करपट ढेकर येणे, IBS, colitis, मूळव्याध, भगंदर, पित्ताशयातील खडा व मूतखडा यासाठी खात्रीशीर विजयी भव आयुर्वेदची शास्त्रशुद्ध उपचार पद्धती. आजच संपर्क करा विजयी भव आयुर्वेदला.
बाया कुठे गेलं?
आज मौसम बडा जरा वहमान है बडा. आईला कोणीतरी जर कांबरून आणून द्यावं म्हणून मस्त आणि जर गार होईल झुटतो म्हणजे जरा बरं होईल.
बाया, ए बाया, अरे बाया हो. आईला बेन कुठं गेलंय काय कळना. ए बाया, बाया, ए बाया, त्या आईला या बेण्याच्या काय कामाचं नाही.
काय ग नुसता बाळ्या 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 नुसता. हा अशी कुठे असती इथं बाळ्या बाळ्या काय कामाचा नाही
बाया
नुसता बाळ्या बाळ्या बाळ्या. हा बाळ्या काय कामाचा नाही कामाचा नाही म्हणतोय. ही काय रंग्या कामाचं इथं बा. हा
तर व बी दिना झाले. बाळ्या, त्या आईला ह्या बाळ्याच्या.
अगदी घेऊ दे मरू दे तिकडे, घे बाळ्या झोपून वायस. नुसतं काम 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 लाग काही की नाही जरा तरी. हा माझ्या शरीराला काय आराम बिराम आहे का नाही? 24 तासातलं फक्त 23 तास झोपलेला असतोय मी. हा
आता कामात. अरे बाळ्या, आता वर देतो का नाही?
रंगाशेठ इकडे इकडं. आईला काय कामाचा नाही लागा रंगाशेठ लागा, नुसता बाळ्या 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 बाळ्याशिवाय काही चालतच नाही वाटतं. काय कामाचं आहे तवर? इकडं इकडं या इकडं.
बाळ्या तिकडं आहेस होय, थांब आलो. ए बाळ्या, तू इथे ये. ए बाळ्या, किती हाका मारल्या रे तुला मी? आणि तिथं काय करत होतास तू?
वयसा आराम करतो तू.
वायच आराम करत होता?
हो.
आणि काम कोण करायची?
करायचीच की आपणच.
बाळ्या, मगाशी डॅडीचा फोन आला होता, ही काम झालं नाही, ती काम झालं नाही. जर डॅडी इथं आलं आणि काम जर त्यांना नाही झालेलं दिसलं तर बाळ्या, मला जर काय डॅडी बोललं तर तुला मी मारणार.
करू करू काम करतो.
बरं ती जाऊ दे, माझ्या गाडीत चावी कुठं आहे? अरे बाळ्या रुसला का? हय बाळ्या, अरे माझ्या गाडीत चावी कुठं आहे? रंगा शेठ, तुमचा बाळ्या व्हायला लागलाय, संगतीचा परिणाम.
नाही का रंगशेठ काय काम पण सांगितलं नाही, काहीच नाही. हा चला बाळ्या चल बाई झोपू आराम करू मस्त म्हणे.
अध्यक्ष काय म्हणताय?
काय म्हणताय काय लक्या, 1000 रुपये दे आत्ताच्या आत्ता, 1000 रुपये दे.
1000 रुपये?
हा.
अहो अध्यक्ष 2000 रुपये देतो की.
हा? 2000? लक्याकडे 2000 होते, माझ्याकडे रुपये नाही. काय मीच भिकारी काय काय गावात? बर, दोन तर दोन द्या 2000.
दे 2000. कुठलं देऊ? अध्यक्ष मला एक सांगा, 1000 रुपये बघून तुम्ही किती दिवस झालो?
अरे मी पण तीच म्हणतोय, आपण नाही का बिस्कुटचा अध्यक्ष आहे, कामाचा माणूस आहे, पण आपल्याकडे पैसा आहे का नाही? पण ते रंग्याचा बाळ्या काय म्हणतोय रंग्याच्या बाळ्याला?
बाया तू काय कामाचा नाही.
हा, कामाच नाही, पण काय तुझा किस्सा गरम असते का नाही?
हो अध्यक्ष लय पैसे असते त्याकडे.
असते का नाही? आणि रंग्याकडे दाखतोय ते वेगळंच, आणि आपण अध्यक्ष असून भिकारी काय कामाचं काय आपण लगा?
अध्यक्ष मग तुमचं डोकं काय?
माझ्या डोक्यात काय आहे? मी काय बोलती, आपण जाऊन रंग्याला मिळालं तर हा, त्याचा डाव वाचूया की आपण.
रंग्याला डावा?
हा डावा हात.
अध्यक्ष, डावा हात कशाला वापरते माहिती आहे तुम्हाला?
राहू दे, डावा राहू दे, उजवा हात या रंग्याचा. पैसे पण उजव्या हाताने बोलते ती, बायाला पण टाकूया डाव्या हाताला.
त्याच कामाचा आहे बाळ्या.
नाहीतर काय, आपण पण पैसे वाढूया. रंग्याकडे नुसतं पैसा वाढायचा कोऱ्यानं. चला चल चल
मंगला, हं? मंगला ग मंगला, तुझ्यासाठी चंद्रावरती बांधला असता बंगला ग बंगला. अगं ये मंगला.
भाना भाऊ काय म्हणतोय?
आता भावाने कशाला? अगं ही भाव मी 40 वर्ष झाला ऐकतोय. बहाना म्हणलीस तर चालेल की ग. हं? काय अगं मंगला, मंगला ग मंगला, तुझ्यासाठी चंद्रावरती बांधला असता बंगला ग बंगला, तू मंगला ग मंगला.
आता गो बया, याड बीड लागलं का भाऊ तुला?
आता कशाला आणि ग भाऊ? अगं ज्या वेळेस मी तुला स्थळ माझं घेऊन आलो तू तेव्हा जर होय म्हटली असतीस तर 5 एकर माझी आणि 5 एकर तुझी. आज राजा राणी सारखं आपलं जुळलं असतं की. हा? आणि जोडा कसा शोभून दिसला असता. हे?
काय काम धंदा होता का तवा? तवा बी काम धंदा करत नव्हता ना आता बी काय काम धंदा करत नाही.
अगं आता काय नाही म्हणतेस, ग्रामपंचायत सदस्य आहे की या बिस्कुटवाडीचा गावाचा मालक आहे. हे? काय सांगते?
कशाच बिन पगारेन फुल अधिकारी,
अगं पण त्याला तर किंमत आहे, त्या पगाराला किंमत नसती.
कशाची किंमत बिनकाम.
बिना पगार असेल त्यालाच किंमत असते. काय लय ए मंगला, अगं मंगला, अगं मंगला, अगं मंगला, ए मंगला, ए मंगला.
जा जा.
चल लवकर.
अध्यक्ष, पण आपण रंगाशेठकडे का चाललोय?
हे रंगाशेठ, रंग्या म्हणायचं तोंडावर, फक्त त्याला रंगाशेठ म्हणायचं. हा? अरे या टाइमला ते इथंच असतो या. चल लवकर, जायला नाही पाहिजे तो ना. हा बघा, गाडी तुझीच आहे की? चल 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 चल.
अतर बाळ्या, ही गाडी आली आपल्या. ह्यांचा मरायचा बिरायचा विचार आहे काय?
काय माहिती.
पाणी किती सर्व आता जागा संपला की आता.
त्या बाळ्याच्या त्याला काच खाली म्हणजे ती खाली कुठे कसायला लागली? सांगितलं त्याला मराठीत. काच खाली घ्या काच.
बाळ्या, आणि का खाली गेली होती? तू कुठे खाली टाकायला लागलाय?
ते बाळ्या इकडे बाळ्या खाली. अरे भारी की लगे बस लाव दा.
आता मी कुठं बसू?
अरे बस की मारते. बस मागे. जाऊ दे आपली गाडी. बघा शेठ, चला जाऊ दे आपली गाडी.
ऐ, कुठं?
अहो कुठे चालाय तिकडे जाऊ दे की. बाळ्या येवी.
बाळ्या काय कामाचा नाही.
आम्ही पण तेच म्हणते, बाळ्या काय कामाचं नाही, त्याला काढून टाका आणि आम्हाला घ्या कामाला. आजपासून आम्ही तुमचा उजवा हात. हा.
ऐ, उतर खाली उतर.
अहो ऐका की,
ए बाळ्या, ये पुढे. लगेच मागे जाऊन बसलाय. तुला मी सांगितलं होतं का?
नाही.
मग
बर बर.
ये लवकर पुढं.
अहो बसू दे, आम्ही बसतोय पुढे. ते काय बसलोय आम्ही.
उतर खाली.
माझ्या जागेवर बसायला आलाय होय तुम्ही? हा, चला माग, चला माग.
बाळ्या, अख्ख्या गावाला कळाला तू काय कामाचा नाही. खरंच तू काय कामाचा नाही, अख्ख्या गावाला कळालं.
बाळ्या काय कामाचं नाही, काढून टाका. आम्हाला कामाला घ्या, आम्ही कामाला
ए चंगू मंगू, तुम्ही इथं आणून काय करताय? उतरा खाली.
आम्हाला वाटतं मागं बस म्हणताय.
उतर.
हो अध्यक्ष खाली या.
ओ रंगाशेठ, ओ रंगाशेठ. याला गेलं की रे सोडून.
आबा, भिंगरे, हे भिंगरे, आबा, आबा, कपिलाचा आखरी दूध आणलंय ताज ताज. आबा आज लय खुश होणार माझ्या. हे बिगरे तर घरात कोणच नाही वाटत. पाहिलं पण बिगरे पण आवाज देणं झालं. कुठे गेले ते? आबा, बिगरे तर कुठं बाहेर बाहेर गेले ते काय? नाही, असं करतो, किटली ह्या इथंच आत ठेवतो, म्हणजे भिंगरे आले की तिथे ते आत नेत्या. मला बी गडबड आहे. तो आबा इथंच आहे ते, आणि मी आपला इकडं हाका मारतो या. काय करते ते आबा? आबा इथं काय करत? आबा आवरडताय का आबा?
अरे काय नाही रे,
इथं बसा, बसा खाली, या या इथं, रड नका, बसा. काय झालं? बसा खाली, खाली दमान बसा, बसा खाली. काय झालं आबा? डोळ्यात पाणी कसं काय?
काय नाही बाबा, काय नाही, आठवणी आहेत.
अहो पण आबा,
ह्या झाडात माझ्या भिंगरीच्या स्मृती आहेत. त्या भिंगरी जन्माला तेव्हा ही झाडं लावली मी. जशी भिंगरी मोठी होईल तशी ही झाडं मोठी झाली आणि माझ्या सगळ्या स्मृती जाग्या झाल्या. माझ्या भिंगरीच्या भोवती माझं मन सारखं गिरट्या घालायला लागलं.
आबा
माझी भिंगरी माझं सर्वस्व आहे.
सगळं खरं आहे आबा, पण शांत राहावं, लय डोळ्यातनं पाणी काढू नका.
अरे डोळ्यात पाणी नाही, मी रडत नाही. तुला सांगू, हे तुला काय दिसतंय पुढं?
हे आबा झाड आहे.
झाड. अरे भिंगरीच्या आणि माझ्या त्या स्मृती आहेत रे. ते मोठं झाड दिसतंय ना, ते माझ्या भिंगरीच्या पहिल्या वाढदिवसाला मी लावलेलं आहे. ते झाड जसं असं बहराला आणि मोठं झाले तशी माझी भिंगरी आता मोठी मोठी होत गेली. त्यानंतरच हे दुसऱ्या वाढदिवसाचं दुसरं, दुसऱ्या वाढदिवसाचं दुसरं झाड, हे तिसऱ्या वाढदिवसाचं, असं जसजशी भिंगरी मोठी होत गेली तशी मी झाडं लावत गेलो. माझं प्रेम जितकं भिंगरीवर आहे तितकं या झाडावर सुद्धा आहे. आणि या झाडाजवळ आलो की माझ्या साऱ्या पूर्वस्मृती जागृत होतात. आणि आता माझ्या भिंगरीचा थोड्या दिवसात वियोग होणार.
आबा, वियोग म्हणजे?
वियोग कुठल्याच पोरीच्या बापाला असा प्रश्न विचारू नकोस. अरे वियोग म्हणजे ताटातूट. आपल्या पोटच्या गोळ्याची बापापासून झालेली ताटातूट कुठल्या बापाला सहन होईल रे? पोटचा गोळा एवढा लहानाचा मोठा करून तो परक्या घरी जाणार असतोय आणि त्या बापाला कसा चैन पडेल?
तुम्ही काय म्हणताय मला काय कळेना झालंय.
राजा, आता काय सांगू तुला, माझी भिंगरी आता मोठी झाली, तिचं लग्नाचं वय झालं आणि तिचं लग्न मला आता केलंच पाहिजे. आणि लग्नानंतर तिची माझी ताटातूट होणार. मी तळहातातल्या फोडाप्रमाणे तिला जपलंय, मोठी केली. मग आता तिला कुठलं स्थळ मिळतंय, कसलं स्थळ मिळतंय, काय होतंय याची मला काळजी लागून राहिली राजा. म्हणून काय सांगू तू,
असू द्या आबा, शांत व्हा, शांत व्हा. शेवटी बघणारा पण वरण आहे का नाही? तुमच्या मनासारखं सगळं गावल, तुमच्या मनासारखं जावई गावल, तुम्हाला सांभाळणारा गावल, हे सगळं बघणारा गावल. तुम्ही नका लय हे करू आबा, सगळं होईल मनासारखं तुमच्या.
पण बाप म्हणून माझं हृदय हालून उठतंय रे. मला ती सहन होईना, कल्पना सहन होत नाही. माझ्या भिंगरीच्या वियोगाची कल्पना मला सहन नाही होत रे.
नाही आबा, समजा सगळं व्यवस्थित होईल, नका तुम्ही लोड घेऊ.
हे बघ राजा, हे पाहिलंस कोण आहे ओळख बघ. अरे हे आई माझी भिंगरी आहे, भिंगरी. लहानपणीचा तिचा फोटो, किती निरागस, किती गोंडस, कशी हसते बघ, अगदी फूल उमलल्यासारखी, फुलासारखी आहे माझी पोर. आणि आता ती केवढीच्या केवढी मोठी झाली रे. तिचं हे बालरूप पाहिलं की मला आकाश ठेंगणं झाल्यासारखं वाटत. कसं वाटते?
आबा एकच नंबर, मला तर पहिल्यांदा वळखलंच नाही कोण आहे.
माझं फुल आहे फुल.
एक नंबर दिसते भिंगरी. असं डोळे पुसा. आबा आबा, अहो तुम्ही खुश राहा. अहो तुम्हाला आसपासचा नु, अहो काय सांगावं नशीब, तुम्हाला गावातलं सुद्धा जावई भेटेल. भिंगरीचं लाड करणारा, तुमचं सगळं सांभाळणारा, तुम्हाला जपणारा, भिंगरी प्रेम करणारा, तुमच्यावर प्रेम करणारा. आबा डोळे पुसा बरोबर.
असं जर झालं तर देवच पाहिला. पहिल्यांदा तर मी तुझ्या तोंडात साखर भरीन.